नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता सायली बेड आवरण्यासाठी घेते आणि अर्जुनला उठवत असते. अर्जुन म्हणतो, बायको प्लीज मला पाच मिनिटं झोपू द्या ना. सायली म्हणते, तुम्ही झोपा पण मला ही उशी द्या. त्यानंतर आता सायली एक एक वस्तू मागत असते, म्हणते हा ब्लँकेट पण द्या. त्यानंतर सायली म्हणते, मला बेडशीट पण काढायची आहे. अर्जुन म्हणतो, बायको नक्की तुझं काय चाललंय? सायली म्हणते, या महिपत प्रकरणामुळे मला घराकडे लक्षच देता आला नव्हता, परंतु आता एक एक रूम मला आवरायची आहे, सगळं घर अगदी आवरून घ्यायचं आहे. आज तर मी ठरवलं आहे की सर्व बेडशीट आणि उशीची कवर धुवून घ्यायची आणि उद्या सर्व पडदे धुवून घ्यायचे, त्यामुळे प्लीज आता तुम्ही बाजूला होता का, असं म्हणत आता सायली सर्व बेडशीट वगैरे धुण्यासाठी घेत असते. अर्जुन म्हणतो, बायको तुझं काय चाललंय, मला पाच मिनिटं झोपू दे ना. सायली म्हणते, अहो तुम्ही झोपा ना, मी कुठे नाही म्हणाले, परंतु माझी कामं मला करू द्या. आता अर्जुन सायलीला आपल्या जवळ बसवतो आणि म्हणू लागतो, बायको तू अशी गरागरा फिरतेस ना, ते पाहून मला चक्कर यायला लागली. अगं सगळी कामं तुलाच करायची आहेत, मला माहीत आहेत, पण जरा सावकाश तर कर ना. सायली म्हणते, तुम्हाला माहीत आहे ना, गेले कित्येक दिवस घराकडे लक्षच देता आलं नाहीये, परंतु आता मला घराकडे लक्ष द्यावाच लागेल. कितीतरी कामं तशीच राहिली आहेत आणि ती सगळी पूर्ण करायची आहेत, राहिलेली सगळी कामं मला पूर्ण करायची आहेत. आता हे ऐकताच अर्जुन म्हणतो, राहिलेली सर्व कामं पूर्ण करायची आहेत, आता कशी महत्त्वाच्या पॉइंटकडे वळलीस, असं म्हणत अर्जुन सायलीला जवळ घ्यायला जातो. परंतु आता सायली त्याचवेळी उशी पुढे करते आणि आता अर्जुन उशीलाच मिठी मारतो. अर्जुन म्हणतो, बायको हे काय चाललंय तुझं? सायली म्हणते, हेच मी तुम्हाला विचारत आहे, तुमचं काय चाललं आहे? अहो तुम्हाला कळतंय का? काळ वेळ काहीतरी कळतंय का? काहीच नाही, उगाच कधी पण काय पण असतं. अर्जुन म्हणतो, असं काही नाही हा. तर सायली म्हणते, तसंच आहे, आता तुम्ही उठताय का? आता सगळं काही मला आवरून घ्यायचं आहे. आणि हो, आज काय आहे हे विसरलात का तुम्ही? अर्जुन म्हणतो, हो ना, आज तर आपला वाढदिवस आहे ना. तर सायली अर्जुनला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि त्यानंतर अर्जुनही सायलीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अर्जुन म्हणतो, आज तर आपल्या दोघांचा वाढदिवस आहे. मग सायली म्हणते, मग आज लवकर आवरायचं आणि पटकन खाली यायचं, वाढदिवसा दिवशी असं लोळत नाही पडायचं. अर्जुन म्हणतो, पण आवरून खालीच का यायचं? वाढदिवसा दिवशी आपण दोघांनी बेडरूममध्येच राहिलो तर? असं म्हणत आता अर्जुन खूप रोमॅन्टिक झालेला असतो. अर्जुन म्हणतो, बेडरूममध्ये राहून आज आपण आपला बर्थडे कसा सेलिब्रेट करायचा याचा प्लॅन केला तर?
आता सायली म्हणते, बस झाले का तुमचे नखरे, आता तुम्ही फ्रेश होण्यासाठी जाताय की मी तुमच्या डोक्यावर इथेच पाणी ओतू? अर्जुन म्हणतो, चालेल, काहीच हरकत नाही. सायली म्हणते, आलेच. अर्जुन म्हणतो, नाही नाही नको, मी आलोच. असं म्हणत आता अर्जुन घाईघाईने फ्रेश होण्यासाठी निघून जातो. तर सायली आता रूम आवरायला घेते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कल्पनाताई आता प्रतिमा आत्यांना फोन करतात आणि म्हणतात, प्रतिमा आज काय आहे माहीत आहे ना? प्रतिमा आत्या म्हणतात, हो, आजचा दिवस मी कसा विसरेन, आज तर सायली अर्जुनच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. तर कल्पनाताई म्हणतात, बरं प्रतिमा, आजचा दिवस हा खास आहे आणि या दिवशी तुम्हाला आमंत्रण द्यायची काही गरजच नाही, तुम्ही येताय ना सायली अर्जुनच्या वाढदिवसानिमित्त? तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, हो आम्ही थोड्या वेळात निघतोच. असं म्हणत आता त्या फोन ठेवतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुनला इन्स्पेक्टर सावंत यांचा फोन आलेला असतो. इन्स्पेक्टर सावंत आणि यांना अर्जुन विचारतो, काही माहिती कळाली आहे का? महिपत शिकरेचा शोध लागलाय का? आणि ती त्याची दोन माणसं मिळाली होती, त्यांचं काय झालं आहे? तर इन्स्पेक्टर सावंत म्हणू लागतात की हो, महिपत शिकरेचा आम्ही शोध घेतच आहोत, त्या दोन माणसांचीही आम्ही चौकशी केली, पण त्या दोघांकडून महत्त्वाची अशी काहीच माहिती सापडली नाही. तर अर्जुन म्हणतो, बरं, परंतु इन्स्पेक्टर सावंत आपण जे कॅमेरे लावले होते त्यातून काही कळालं आहे का? तर इन्स्पेक्टर सावंत म्हणू लागतात, त्यातील तीन कॅमेरे तर डॅमेज झाले होते, परंतु रिकव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. अर्जुन म्हणतो, परंतु दोन कॅमेरे तर ते नीट होतेच ना, मग त्यातून आपल्याला काही ना काही मिळूच शकतं. तर इन्स्पेक्टर सावंत म्हणतात की हो, त्यातून आपल्याला जे हवंय ते फुटेज नक्कीच मिळेल. तर आता अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही तुमचे प्रयत्न करत राहा, मी तुमच्या टचमध्येच राहीन. असं म्हणत आता अर्जुन फोन ठेवतो. सायली विचारते, कोणाचा फोन आला होता? तर अर्जुन म्हणतो, इन्स्पेक्टर सावंत यांचा फोन होता, महिपत शिकरेचा शोध घेत आहेत, पनवेल बाहेर तो गेला आहे, तरी सुद्धा सर्वजण त्याच्या शोधात आहेत, पनवेल बाहेरही पोलिसांच्या टीम त्याचा शोध घेत आहेत. तर सायली म्हणते, बरं आता तो विचार नको, तुम्ही लवकरात लवकर खाली या, आईने औक्षणाची तयारी केली आहे. अर्जुन म्हणतो, हो आलोच. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता महिपत शिकरे त्याच्या घरी नक्कीच आला असेल आणि म्हणूनच ते पाहण्यासाठीच प्रिया ही महिपत शिकरेच्या घरी आलेली असते. परंतु महिपत शिकरेंच्या घरी बाहेर पोलिसांचा बंदोबस्त असतो, सर्वत्र पोलीस महिपत शिकरेचा शोध घेत असतात आणि घराजवळही पहारा ठेवून असतात. आणि हे दृश्य प्रिया पाहते. त्यावेळी प्रिया मनाशीच म्हणते, महिपत शिकरेच्या घराबाहेर पोलिसांचा पहारा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महिपत शिकरे घरी येणं अशक्य आहे. आता प्रिया तिथून निघणार, परंतु त्याचवेळी प्रियाचं लक्ष साक्षीकडे जातो. आता साक्षी महिपत शिकरेंना अण्णांना भेटण्यासाठी त्यांच्या बंगल्याकडे आलेली असते आणि हे दृश्य प्रिया लांबूनच पाहत असते. आता ज्यावेळी साक्षी महिपत शिकरेंना अण्णांना फोन करायला घेते त्यावेळी ती आता प्रियाच्या गाडीच्या दिशेने वळलेली असते आणि आता मात्र प्रियाने साक्षीचा चेहरा ओळखलेला असतो. प्रियाला धक्काच बसतो. प्रिया म्हणते, ही तर साक्षी आहे. तर साक्षी मनाशीच म्हणते, अण्णांचा फोन लागत नाहीये आणि इथे पोलिसांचा बंदोबस्त आहे, नक्की काय प्रकार आहे, अण्णा नक्की कुठे गेले असतील? साक्षीला काहीच कळत नाही.
आणि आता तिथे थांबूनही काही उपयोग नसतो आणि म्हणूनच साक्षी रिक्षा बोलावते आणि तिथून निघून जाते. आता रिक्षाच्या मागोमाग प्रियाही निघालेली असते. नक्की ही कोण आहे याचा शोध घेण्यासाठी प्रिया ही साक्षीच्या मागावर असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुभेदारांच्या घरी सायली अर्जुनचा वाढदिवस आणि त्यानिमित्त सर्वजण एकत्र आलेले असतात. खूप छान असं डेकोरेशन करत असतात. आता प्रतापराव आणि चैतन्य मिळून डेकोरेशन करत असतात. चैतन्य विचारतो, बरं डेकोरेशन कसं झालं आहे? प्रतापराव म्हणतात, एकदम मस्त, एक नंबर. आणि म्हणूनच दरवर्षी सायली अर्जुनच्या वाढदिवसाचं डेकोरेशन करायचं कॉन्ट्रॅक्ट तुलाच दिलं जातं. तर अस्मिता म्हणू लागते, हो ना, फ्रीमध्ये कॉन्ट्रॅक्ट. तर आता चैतन्य म्हणतो, एक मिनिट, फ्रीमध्ये नाही, दरवर्षी मला याचं पेमेंट मिळतं. आता हे ऐकल्यानंतर सर्वच जण चैतन्यकडे पाहू लागतात. चैतन्य म्हणतो, याचं पेमेंट काय असतं माहीत आहे का? कल्पना मावशीच्या हातचा सुंदर असा माझा आवडता केक, ज्याची मी आतुरतेने वाट पाहत असतो आणि तोच केक खाण्यासाठी मिळतो, हेच माझ्यासाठी खूप मोठं पेमेंट आहे. मग अजून दुसऱ्या पेमेंटची काय गरज आहे? आता रविराज सर म्हणतात, अगदी खरं आहे, मला सुद्धा हे बिनकामाचं पेमेंट खूप आवडतं. तर सर्वच जण खूप हसत असतात, मज्जा मस्ती चालू असते. इकडे मात्र साक्षी खूप चिडलेली असते. साक्षी म्हणू लागते, अण्णा नक्की कुठे गेले असतील? खरी तर अण्णा नाही आहेत आणि बाहेर तर पोलिसांचा पहारा आहे. साक्षी अण्णांना सतत फोन करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अण्णांचा काही फोन लागत नसतो. साक्षी म्हणू लागते, अण्णा नक्की कुठे गायब झाले आहेत? फोन करते तर फोनही लागत नाहीये आणि मेसेज केला तर त्याला रिप्लायही देत नाहीयेत. कसं कळणार की अण्णा नक्की कुठे आहेत? मला तर काहीच कळत नाहीये. साक्षीला अण्णांची काळजी वाटत असते, परंतु साक्षीला अण्णा कुठे आहेत याबद्दल काहीच माहीत नसतं. साक्षी म्हणू लागते, एकीकडे अण्णा गायब आहेत आणि दुसरीकडे हा सचिन, हा सुद्धा कुठे गेलाय काहीच कळत नाहीये. साक्षीची खूप चिडचिड होत असते. साक्षी म्हणते, काय करू, कोणाला कॉल करू आणि कोणाला विचारू काहीच कळत नाहीये. घराबाहेर पोलिसांचा पहारा होता, याचाच अर्थ खूप काहीतरी मोठं घडलेलं आहे, परंतु अण्णा कुठे असतील? आता साक्षी विचार करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुभेदारांच्या घरी सर्वांनीच अगदी सायली अर्जुनच्या वाढदिवसाची खूप छान आणि जय्यत अशी तयारी केलेली असते. आता ज्यावेळी सायली अर्जुन त्यांच्या बेडरूममधून खाली येतात, जिना उतरत असतात, त्याचवेळी सर्वजण वाढदिवसाच्या शुभेच्छा देत मोठ्यानेच हॅपी बर्थडे सायली अर्जुन असं बोलत त्यांच्यावर गुलाबांच्या पाकळ्यांचा वर्षाव करतात आणि त्यानंतर सर्वजण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. तर कल्पनाताई विमलताईंना म्हणतात, विमल, औक्षणाची तयारी झाली आहे ना? तर त्याचवेळी अर्जुन म्हणतो, अरे हा, आज आम्हा दोघांचं ते राऊंड राऊंड. तर अस्मिता म्हणते, बोल बोल, काय बोलतात? अर्जुन म्हणतो, अस्मिताई मार खाशील तू. तर त्यानंतर सर्वजण अर्जुनवर हसू लागतात.
तर अर्जुनला औक्षण हा शब्द बोलता येत नसतो. रविराज सर म्हणतात, अर्जुन मला एक सांग, जर कोर्टात सतत औक्षण हा शब्द तुला बोलायचा असेल तर तू काय करशील? अर्जुन म्हणतो, सिनियर तू सुद्धा, मी तर कोर्टात मोठ्यानेच ओरडेन औक्षण, पण त्याला काही औक्षण हा शब्द बोलता येत नाही. सर्वजण पुन्हा हसू लागतात. चैतन्य म्हणतो, प्लीज त्याच्यावर कोणीही हसू नका, मी त्याला शिकवेन. असं म्हणत आता चैतन्य औक्षण हा शब्द अर्जुनला शिकवत असतो, परंतु काहीही केल्या अर्जुनला काही औक्षण हा शब्द बोलता येत नाही. चैतन्य म्हणतो, चालेल, काही उपयोग नाही, तुम्ही सगळ्यांनी हसाच त्याच्यावर. सर्वजण अर्जुनची खूप मज्जा घेत असतात. अर्जुनला काही औक्षण हा शब्द काही केल्या बोलता येत नाही आणि म्हणूनच सर्वांना खूप हसायला येत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नागराज काकांना प्रिया फोन करते. तर नागराज काका म्हणतात, बोला काय काम आहे? प्रिया म्हणते, काय चाललंय तुमचं? मी तुमची मदत करते, तुम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करते आणि मी म्हणूनच म्हटलं होतं की महिपत शिकरेचा आपण एकत्र शोध घ्यायचा आहे, परंतु तुम्ही इतक्या गोष्टी माझ्यापासून लपवताय. नागराज काका म्हणतात, आता मी काय लपवलंय तुझ्यापासून? तर प्रिया म्हणते, साक्षी जिवंत आहे ही गोष्ट तुम्हीच लपवली आहे ना माझ्यापासून? तर आता नागराज काका म्हणतात, काय साक्षी जिवंत आहे? नाही नाही, शक्यच नाही, तुला कोणीतरी चुकीची माहिती दिली आहे. प्रिया म्हणते, ही कोणी दिलेली माहिती नाहीये, तर मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलेलं चित्र आहे. साक्षीला मी महिपत शिकरेच्या बंगल्याबाहेर पाहिलं आहे आणि साक्षी जिवंत आहे याची मला पूर्ण खात्री आहे, कारण ती साक्षीच होती. आता तरी खोटं बोलू नका. नागराज काका म्हणतात की हो, साक्षी जिवंत आहे. माझं आणि महिपतचं ठरलं होतं की साक्षी जिवंत आहे हे कोणालाही सांगायचं नाही. प्रिया म्हणते, वा, म्हणजे तुम्ही ही गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवली, परंतु आता महिपत शिकरे कुठे आहे हे आपल्याला साक्षीकडूनच कळणार आहे. नागराज काका म्हणतात, म्हणजे तुला काय वाटतं महिपतने साक्षीला सांगितलं असावं की तो कुठे आहे? तर प्रिया म्हणते, हो, शंभर टक्के सांगितलं असणार, कारण महिपत एक वेळ श्वास घ्यायचा थांबेल, परंतु आपल्या मुलीशी नक्कीच बोलेल, तिला कॉन्टॅक्ट केल्याशिवाय तो राहणार नाही आणि त्याने नक्कीच साक्षीला कॉन्टॅक्ट केला असेल आणि साक्षीला नक्कीच माहीत असेल की महिपत कुठे आहे. त्यामुळे आता तुम्ही एक काम करायचंय, साक्षीला फोन करायचा आहे आणि महिपत कुठे आहे याची चौकशी करायची आहे. काही झालं तरी महिपत कुठे आहे हे आपल्याला कळायलाच हवं, असं म्हणत प्रिया फोन ठेवते. आता मात्र महिपत शिकरेचा शोध घेण्यासाठी प्रिया आणि नागराज काका साक्षीची मदत घ्यायची ठरवतात. तर दुसरीकडे सुभेदारांच्या घरी कल्पनाताई अर्जुनला म्हणतात, अर्जुन बस, तुझं औक्षण करून घेऊयात. सायली तू पहिल्यांदा अर्जुनचं औक्षण कर, असं म्हणत आता औक्षणाचं ताट सायलीच्या हातात दिलं जातं. अर्जुन औक्षणासाठी बसलेला असतो. आता सायली अर्जुनचं औक्षण करायला घेते. आता सायलीच्या वेळी अर्जुनचं औक्षण करायला उभी राहते त्यावेळी सायलीला तिचा भूतकाळ आठवू लागतो. ज्या पद्धतीने सायलीने लहान असताना अर्जुनचं औक्षण केलेलं असतं, कल्पनाताईंनी तिला औक्षण कसं करायचं हे शिकवलेलं असतं आणि त्याच पद्धतीने तिने अर्जुनचं औक्षण केलेलं असतं.
त्याला गोड खाऊ भरवलेलं असतं आणि त्याला भेटवस्तूही दिलेली असते. हे सर्व काही क्षण सायलीच्या डोळ्यासमोर येतात. आता सायलीला त्रास होऊ लागतो. सायलीला काय होत आहे काहीच कळत नसतं. सायलीच्या डोळ्यासमोर ते सर्व दृश्य येत असतात आणि त्यामुळे सायली खूप अस्वस्थ होते. अर्जुन सायलीकडे पाहतो. सायलीची ती अवस्था पाहून सर्वच जण घाबरतात. अर्जुन विचारतो, सायली काय होतंय तुला? आता कल्पनाताई सायलीच्या हातातील औक्षणाचा ताट घेतात आणि सायलीला शांत बसवतात. विचारतात, सायली बाळा काय होतंय तुला? तुला कशाचा त्रास होतोय का? सायली म्हणते नाही. तर त्यानंतर सायलीला पाणी देतात. विमलताई सायलीला विचारतात, सायलीताई मी तुमच्यासाठी लिंबू पाणी आणू का? सायली म्हणते नाही नको, आता मी बरी आहे. अर्जुन विचारतो, काय झालं होतं नक्की? तुला कशाचा त्रास होतोय का? सायली म्हणते नाही. तर कल्पनाताई म्हणतात, सायली बाळा तू जरा शांत बस, मग तुला बरं वाटेल. सायली म्हणते नाही आई, मी आता बरी आहे, मी यांचं औक्षण करते. कल्पनाताई म्हणतात नक्की ना? सायली म्हणते हो. असं म्हणत आता सायली अर्जुनचं औक्षण करायला घेते. आता सायली अर्जुनचं औक्षण करते. तर त्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो, आता तू बसायचं आहे, मी तुझं औक्षण करणार. असं म्हणत आता अर्जुन सायलीला कुंकू लावतो आणि त्यानंतर तिचं औक्षण करतो. हे सर्व दृश्य घरातील सर्वजण पाहत असतात. घरात एकदम आनंदाचं वातावरण असतं. आता सायली अर्जुन यांचं औक्षण करून झाल्यानंतर कल्पनाताई म्हणतात, बरं आता आम्ही सर्वजण तुमचं औक्षण करतो. आता कल्पनाताई सायली अर्जुनचं औक्षण करतात. त्यानंतर अस्मिता, प्रतिमा आत्या सर्वजण त्यांचं औक्षण करतात, त्यांना भरभरून आशीर्वाद देतात आणि त्यानंतर सर्वजण एकत्र येत सायली अर्जुनचा वाढदिवसानिमित्त केक कट करतात. सायली अर्जुन एकमेकांना केक भरवतात आणि त्यानंतर घरातील प्रत्येकजण सायली अर्जुनसाठी भेटवस्तू घेऊन आलेले असतात. प्रत्येकजण सायली अर्जुनला भेटवस्तू देतात आणि त्यानंतर महत्त्वाचा क्षण येतो तो म्हणजे अर्जुनने सायलीसाठी एक भेटवस्तू आणलेली असते. अर्जुन म्हणतो, हॅपी बर्थडे बायको. असं म्हणत अर्जुन सायलीला ती भेटवस्तू देतो. खरं तर हे सायलीसाठी सरप्राईज असतं. सायली अर्जुनला विचारते, हे काय आहे? आता सायली स्वतःच ते गिफ्ट पाहते तर त्यामध्ये एक सोन्याची भेटवस्तू असते आणि ती सर्वांनाच खूप आवडलेली असते. तर चैतन्य आता सायलीला म्हणतो, सायली वहिनी मला एक सांग, आज तर तुझ्या लाडक्या नवऱ्याने तुझ्यासाठी खास अशी भेटवस्तू आणली आहे, जे गिफ्ट तुला खूप आवडलं आहे. मग आज वाढदिवसानिमित्त तू अर्जुनला असं खास काय गिफ्ट देणार आहेस, म्हणजे ते गिफ्ट सर्वांपेक्षा वेगळं असायला हवं. आता सायली विचार करते आणि म्हणते, बरं ठीक आहे, तसं जर असेल तर मग मी आज त्यांच्या आवडीचं त्यांच्यासाठी गाणंच गाते. अर्जुन खुश होतो. आता सायली अर्जुनच्या आवडीचं गाणं गायला घेते. सर्वजण सायलीला साथ देतात तर अर्जुन सायलीकडे पाहतच बसतो. सायलीचं ते खूप छान पद्धतीने गाणं गाणं आणि आता मात्र अर्जुन तिच्यामध्ये हरवून गेलेला असतो.
आता सर्वजण टाळ्या वाजवून सायलीचं कौतुक करतात. तेव्हा कुठे अर्जुन भानावर येतो आणि त्यानंतर आता अर्जुन इशाऱ्यानेच सायलीला गाणं खूप छान होतं असं सांगतो. आता सायली ही अर्जुनकडे पाहू लागते. दोघंही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नागराज काका साक्षीला भेटण्यासाठी गेलेले असतात. तर साक्षी त्यांना विचारते, तुम्ही इथे? तर नागराज काका म्हणतात की हो, महिपतनेच मला इकडचा पत्ता दिला होता. तर साक्षी म्हणते, म्हणजे तुम्हालाही माहीत असेलच ना की अण्णा कुठे गेले आहेत, अण्णा नक्की कुठे गायब झाले आहेत? तर आता नागराज काका म्हणू लागतात, मला तर काहीच माहीत नाहीये, म्हणजे तुलाही सांगितलं नाहीये का महिपतने? तर साक्षी म्हणते, मला तर काहीच माहीत नाहीये की अण्णा नक्की कुठे गायब झाले आहेत. आता महिपत शिकरे नक्की कुठे आहेत याचा नागराज काका आणि साक्षीही विचार करू लागतात. आणि त्याचवेळी साक्षीला एका अननोन नंबरवरून एक फोटो आलेला असतो. साक्षी नागराज काकांना म्हणते की एक अननोन नंबरवरून फोटो आला आहे, परंतु काहीच कळत नाहीये. नागराज काका म्हणतात, ते दाखव बरं. आता नागराज काका पाहतात तर एम एच झिरो पंचवीस असा नंबर असतो. नागराज काका तो सर्च करतात, त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की हा तर तुळजापूरचा नंबर आहे. ते म्हणू लागतात, हे लोकेशन, हा नंबर तर तुळजापूरचा आहे. आता मात्र त्यांना काहीच कळत नाही. महिपत शिकरेने नक्की काय पाठवलं आहे याचा नागराज काका आणि साक्षी विचार करू लागतात. तर दुसरीकडे सुभेदारांच्या घरी सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते आणि अर्जुनला म्हणते, हे घ्या आपली स्पेशल मारामारी. तर प्रतापराव म्हणतात, मारामारी हे काय असतं? तर अर्जुन म्हणतो, माझी आवडती कॉफी आणि तिच्या आवडता चहा. आता हे ऐकल्यानंतर सर्वजण त्यांच्यावर हसू लागतात. त्यांचं ते वेडं प्रेम सर्वांनाच कळत असतं. कल्पनाताई म्हणू लागतात, हो ना, या दोघांच्या या वेड्या प्रेमाला कोणाची नजर नको लागायला. रविराज सर म्हणतात, नाही नाही वहिनी, काळजी करू नकोस, या दोघांच्याही प्रेमाला कोणाचीच नजर लागणार नाही. हे दोघंही खूप सुखाने संसार करतील. आणि हो, यावर्षीचा तर वाढदिवस आपण त्यांचा साजरा केलाच आहे, या पुढचेही असेच एकत्र वाढदिवस आपण कायम साजरे करणार आहोत. तर प्रतापराव म्हणू लागतात, पण यावर्षीचा वाढदिवस त्यांच्यासाठी खास आहे, कारण या वर्षीच्या वाढदिवसानिमित्त प्रतिमाला तिचा भूतकाळ आठवत आहे. खरं तर आता तिला सगळ्याच गोष्टी आठवत आहेत. तर प्रतिमा आत्या म्हणतात की हो, आता मला सगळं काही आठवत आहे आणि मी ठरवलं आहे त्या दिवसाच्या वाईट आठवणी आता लक्षात ठेवायच्याच नाहीत किंवा त्यांची आठवणही काढायची नाही. आता फक्त चांगल्या गोष्टींचाच विचार करायचा आणि चांगल्याच आठवणी जाग्या करायच्यात, बाकी अशा वाईट गोष्टींचा विचार देखील करायचा नाही. आता प्रतिमा आत्या बोलत असतात, परंतु सायलीला मात्र खूप अस्वस्थ वाटत असतं. तर त्यानंतर आता कल्पनाताई म्हणतात, आपण सर्वांनीच हा अपघाताचा दिवस, हा अपघात विसरून जायचा का? या कडू आठवणी आपण आपल्या आयुष्यात ठेवायच्याच नाहीत. तर आता सायलीला मात्र तो अपघात आठवत असतो. ते सर्व क्षण सायलीच्या डोळ्यासमोर असतात. कल्पनाताई असं बोलत असताना सायलीला त्रास होत असतो. प्रतिमा आत्यांनाही त्या सर्व गोष्टी आठवत असतात, परंतु त्यांना हे सगळं काही स्पष्टपणे दिसत असतं. परंतु सायलीच्या डोळ्यासमोर हे सगळं काही अदृश्य रूपात असतं आणि यामुळे सायली खूप अस्वस्थ होते, तिला त्रास होत असतो. चैतन्य म्हणतो, विसरलो मी, सगळं काही विसरेन आणि या क्षणाला सगळं काही विसरून गेलो आहे.
कारण तो केक पाहिलाय ना, तो केक कोणीतरी खाऊ घालाल का? तर आता सायली म्हणते, विमलताई सर्वांसाठी केक घेऊन याल का? तर विमलताई म्हणतात की हो आणतेच. असं म्हणत विमलताई केक आणण्यासाठी निघून जातात. सायलीला या सगळ्या घटनांचा खूप त्रास होत असतो, परंतु तरी सुद्धा ती सर्वांसाठी स्वतःला सावरते. आणि त्याचवेळी आता कल्पनाताईंना एक फोन आलेला असतो. कल्पनाताई म्हणतात, बोल वासंती, कशी आहेस तू? वासंतीताई म्हणू लागतात, मी मस्त आहे, तू कशी आहेस? कल्पनाताई म्हणतात, मीही अगदी मस्त आहे आणि हो, लग्नाची तयारी कुठवर आली आहे? तर वासंतीताई म्हणतात, म्हणजे तुला कळालं वाटतं लग्नाचं? तर कल्पनाताई म्हणतात की हो, सायली अर्जुन ही बातमी ऐकून खरंच खूप खुश आहेत. तर वासंतीताई म्हणतात, मी तुला तेच आमंत्रण देण्यासाठी फोन केला आहे. मी तिथे प्रत्यक्ष येऊ शकत नाही, परंतु मी तुम्हा सगळ्यांना आमंत्रण देत आहे. तुम्ही सगळ्यांनीच लग्नाला यायचं आहे. अगदी हळदीपासून मेहंदीपासून इथे मुक्कामासाठीच यायचं आहे आणि हो, पूर्णा आजींनाही घेऊन या. तर आता कल्पनाताई म्हणू लागतात, पूर्णाई काही येऊ शकत नाही, त्या ट्रस्टच्या कामासाठी पुण्याला गेले आहेत आणि माझी सुद्धा येण्याची शक्यता कमी आहे, परंतु सायली अर्जुन नक्कीच येतील. असं म्हणत कल्पनाताई फोन ठेवतात. तर त्यानंतर अर्जुन कल्पनाताईंना म्हणतो, आई वासंती मावशी म्हणजे रुद्रचीच आई ना? तर कल्पनाताई म्हणतात की हो, ती अगदी माझी खास मैत्रीण आहे, पण मला अस्मिताला अशा अवस्थेमध्ये ठेवून लग्नाला जाता येणार नाही आणि पूर्णाचीही नाही येत, परंतु तुम्ही दोघं जाऊ शकता ना? तर सायली अर्जुन म्हणतात की हो, आम्ही नक्कीच जाऊ. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, लग्नानिमित्त सायली अर्जुन तुळजापुरात पोहोचलेले असतात. आता रुद्रप्रताप सायली अर्जुनचे स्वागत करतो आणि त्यांच्याच घरी महिपत शिकरे लपलेला असतो. महिपत शिकरे वेश बदलून त्यांच्याच घरात असतो. महिपत शिकरे मनाशीच म्हणतो, आजपर्यंत एवढे कांड केलेत, परंतु कधी कोणाची हिंमत झाली नाही मला शोधण्याची किंवा पकडण्याची, परंतु आज या सायली अर्जुनमुळे मला इथे चार भिंतीत अडकून राहावं लागलं आहे. आणि त्याच ठिकाणी अर्जुन येत असतो. महिपत शिकरे वेश बदलून त्याच घरात लपलेला असतो, परंतु ज्यावेळी अर्जुन त्यांना पाहतो त्यावेळी अर्जुनला त्यांच्याविषयी संशय निर्माण झालेला असतो. तर त्यानंतर आता संगीत सोहळा साजरा केला जातो आणि या संगीत सोहळ्यात सायली अर्जुन खूप छान रोमॅन्टिक असा डान्स करतात. तर आता येणाऱ्या पुढील भागामध्ये तुळजापुरात महिपत शिकरे आहे हे सत्य अर्जुनला कळेल का? अर्जुन महिपत शिकरेंना शोधण्यामध्ये यशस्वी ठरेल का? आणि अजून कुठल्या सत्याचा उलगडा तुळजापुरात होणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.